डिप्रेशनले सहारा देतो चहासोबत.
तर का म्हणता बे पोट्टे होता, आपला भाऊ पुण्याला जाणार होता, त्याच्या आधी आपल्याला भेटायला आलता. तर चाय प्यासाठी मग आम्ही दामाडाकडे गेलो, पण इथं काही वेगळाच विषय होऊन गेला.
डिप्रेशनले सहारा देतो चहासोबत.
तुम्ही विचार करत असाल हे अभ्यास सोडून बम लंग लंग घुमत आहे, तर भाऊ आज लायब्ररी पाशी. भाऊ लगेचच डिप्रेशन मध्ये होता, तर त्याला संदीप महेश्वरीच्या रूमकडे नेलो. मग मी महेश्वरी भाऊच्या रूमवर पोहोचल्याबरोबर डिप्रेशन खतम.
बाटा, पुमा.
तो आपको कैसा लगा हमारे साथ?
बहुत बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा. तो गाइस,
आहे ना फायदा.
इन्होंने हमसे राय ली थी तो हमने इनको गिफ्ट दे दिया है और और प्रिपरेशन के लिए बुक भी लाए. देखो गाइस, ये लो और अपने अपना करियर बर्बाद करो जल्दी.
आपल्या पियुष भाऊची रूम आहे.
अंदर गेल्याबरोबरच भाऊन जुते घातले आणि बम पोजा देणं चालू केलं. तसं भाऊ आपलं जबरदस्त. मग पियुषाच्या रूमवर दोन तीन घंटे टाइमपास केलो. बम पियुष भाऊले केला बाय बाय आणि मग निघलो मध्यावर जासाठी. मग भाविक भाऊले पण बाय बाय करून दिला. तर पोट्टे, आजच्या ब्लॉग इथवरच, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.